नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण थंडीसाठी स्पेशल अशी ड्रायफ्रूटची पोळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. बऱ्याचदा मुलं काय करतात, ड्रायफ्रूटचे जे लाडू आपण बनवतो ते खात नाहीत, पण अशी पोळी जर तुम्ही त्यांना करून डब्यात दिलीत ना तर अगदी डबा फस्त करून येतील. इतकी खुसखुशीत आणि चविष्ट अशी ही ड्रायफ्रूटची पोळी तयार होते. शिवाय थंडीचे दिवस आहेत तर फारच उपयुक्त ठरते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी एक ग्लास सेट केलेला आहे. कुठलाही ग्लास किंवा वाटी सेट करायची आहे. पुढे आपल्याला गुळाचं प्रमाण याच पद्धतीने घ्यायचं. यासाठी इथे मी एक छोटा ग्लास भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. कच्चे शेंगदाणे आहेत. आता हे शेंगदाणे आपण अगदी छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर कढईमध्ये टाकायचे आणि चांगले असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला सोनेरी रंगावर किंवा थोडेसे काळपट होईपर्यंत मी याला छान असे भाजून घेतलेले आहेत या पद्धतीने. तर आता आपल्याला शेंगदाणे जे आहेत ना ते बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर सेम याच कढईमध्ये मी त्याच ग्लासाने एक ग्लास भरून तीळ घेतलेले आहेत. तर तीळ जसं की तुम्हाला माहितीच आहे की आता थंडीचे दिवस आहेत, तीळ किती उपयुक्त आहे आपल्या शरीरासाठी. त्यामुळे इथे मी एक ग्लास भरून तीळ घेतलेले आहेत आणि तीळ पण आपल्याला अगदी छान असे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल काहीही न वापरता आपल्याला अगदी असेच कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ मी छान असं भाजून घेऊयात. तर तीळ इथे बघू शकता अगदी छान अशी मी भाजून घेतलेले आहेत आणि तीळ देखील आपण आता काढून घेऊयात. आता सेम कढईमध्ये इथे मी 2 चमचे साजूक तूप घेत आहे, कारण यामध्ये आपण जे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे तुपावर परतून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे सेम ग्लासाने अर्धा ग्लास काजू घेतलेले आहेत आणि सेम ग्लासाने अर्धा ग्लास मी इथे बदाम घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे एक ग्लास भरून तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स या ठिकाणी वापरू शकता. जसं की अक्रोड आहे, पिस्ता आहे, हे तुम्ही या ठिकाणी यामध्ये काजू आणि बदामासोबत चांगलं असं भाजून घेऊ शकता. पण थोडंसं तूप टाकायचं जेणेकरून आहे ना खूप छान अशी टेस्ट येते पोळीला. तर काजू बदाम बघू शकता अगदी छान असे तडतडेपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त असे भाजले गेलेले आहेत. तर आता हे काजू बदाम जे आहेत ना ते आता आपण काढून घेऊयात. काजू बदाम आणि तीळ मी एकत्रित काढून घेतलं होतं. शेंगदाण्याची टरफलं व्यवस्थित काढून घेतलेली आहेत आणि शेंगदाणे देखील आता यामध्ये मिक्स करायचं आहे. तर आता या ग्लासाने आपण सगळं पदार्थ मोजून घेतलेले आहेत, त्यामुळे याच ग्लासाने इथे मी 1.5 ग्लास गूळ घेते, कारण इथे एक ग्लास मी शेंगदाणे घेतले होते, एक ग्लास तीळ घेतले होते आणि एक ग्लास काजू आणि बदाम घेतले होते. त्यामुळे इथे मी या 3 ग्लासांच्या निम्म आपल्याला गूळ इथे वापरायचा आहे.
तर इथे 3 ग्लास शेंगदाणे, काजू, बदाम आणि तीळ झाले, त्यामुळे 1.5 ग्लास मी इथे गूळ घेतलेला आहे. तर गूळ मी अगदी बारीक चिरून घेतला होता आणि तो बारीक चिरलेला गूळ यामध्ये टाकून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये थोडं थोडं काढून याची चांगली अशी पावडर बनवायची आहे. जसं आपण नेहमी तिळाची पोळी किंवा शेंगदाण्याची पोळी बनवतो अगदी तसंच याची अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर इथं मी मस्त हे वाटून घेतलेलं आहे. छान चविष्ट आपलं इथे हे सारण जे आहे ना ते तयार झालेलं आहे. तर इथे तुम्ही याचे लाडू देखील वळू शकता, पण इथे आपण ही पोळी बनवतोय. तर आता यामध्ये आपण काही फ्लेवर्स ॲड करूया, जसं की इथे मी विलायची पावडर टाकून घेते आहे. तर छान असं छोट्या चमच्याने मी 1-1.5 चमचा विलायची पावडर घेतलेली आहे मस्त चव येण्यासाठी. त्यानंतर इथे जायफळ घेतलेलं आहे. तर इथे जायफळ आपल्याला किसून टाकायचं आहे. तर जायफळची जी टेस्ट आहे ना या पोळीमध्ये अप्रतिम लागते, खूप छान लागते. तर त्यामुळे जायफळ नक्की वापरा, स्किप करू नका. जायफळ मस्त असं किसून घालायचं आहे वरून, जेणेकरून त्याची जी टेस्ट आहे ना पोळीमध्ये खूप छान लागते. सारण जे आहे ना ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं सारण तयार झालेलं आहे. पीठ मळूयात. पीठ मळण्यासाठी इथे मी 3 वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर पीठ आपल्याला चाळूनच वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 ते 2 चमचे आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. तुपामुळे ना छान असं खरपूस अशी याची पोळी तयार होते, खुसखुशीत पोळी तयार होते. तर तूप टाकलेलं आहे आणि थोडं थोडंसं पाणी टाकून याचं छान असं खूप जास्त घट्टही नाही आणि खूपही पातळ नाही, असं मस्त मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि याला एक 5 मिनटं बाजूला ठेवूयात पीठ मुरण्यासाठी. तर चला पीठ मुरलेलं आहे छान असं. आता आपण पोळी करायला सुरुवात करूयात. थोडंसं पीठ घेतलेलं आहे, तर याची अशी वाटी करायची, जशी आपण रेग्युलर पुरणपोळीसाठी बनवतो ना अगदी तसंच करायचं आहे. आणि यामध्ये आता हे सारण भरायचं आहे. तर मी पिठापेक्षा सारण जे आहे ना ते खूप जास्त प्रमाणात वापरलेलं आहे, त्यामुळे ना पोळीला खूप छान चव येते. तर सारण व्यवस्थित असं या पद्धतीने भरून घ्यायचं आहे आणि हे सारण जे आहे ना ते थोडंसं कोरडं होतं, त्यामुळे ना ते अगदी काळजीपूर्वक आपल्याला याच्यात भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित गोळा बंद करायचा. एक्स्ट्राचं पीठ जे आहे ते काढून घेतलेलं आहे आणि आता हे छान असं आपल्याला लाटून घ्यायचे आहे, याची पोळी तयार करायची आहे. तर मी आता कोरड्या पिठामध्ये घोळवून घेते आणि मस्त अशी याची गोलाकार पोळी लाटून घेते. तर या पोळ्या आहेत ना चवीला अप्रतिम लागतात. लहान मुलं बऱ्याचदा आहेत ना लाडू खात नाहीत, त्यामुळे त्यांना तुम्ही याचा रोल करून आहे ना डब्यामध्ये देऊ शकता, नक्कीच डबा फिनिश होईल. तर मस्त गोल अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही पोळी आपण भाजून घेऊयात. तवा गरम केलेला आहे. तवा गरम झाला की यामध्ये पोळी टाकायची आणि मस्त एक बाजू चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. एक बाजू भाजली गेली की बाजू पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला देखील छान भरपूर तेल किंवा तूप लावून आहे ना हे छान भाजून घ्यायचे आहे. तर गॅसचा फ्लेम थोडं मीडियम टू हाय ठेवायचा आहे आणि पोळी जी आहे ना ती छान अशी शेकून घ्यायची आहे. तर मी तेलाचा वापर केलेला आहे. तेल लावून पोळी चांगली भाजून घ्यायची आहे आणि बाजू पलटून घ्यायची आहे. मस्त टमटमीत आपली ही जी पोळी आहे ना ती फुगलेली आहे. बघू शकता मस्त आतमध्ये एकसारखं सगळीकडे सारण पसरलं जातं आणि चवीला पोळी अतिशय अप्रतिम लागते. सगळ्या पोळ्या ज्या आहेत ना त्या याच पद्धतीने मी बनवलेल्या आहेत आणि अजिबात एकही पोळी फुटत नाही. खूप मस्त चविष्ट गोलाकार आणि भरभरून सारण असलेली आपली ही ड्रायफ्रूट पोळी तयार झालेली आहे. तर थंडीसाठी ही विशेष पोळी आहे. ही तुम्ही नक्कीच घरी बनवून सगळेजण ही पोळी खाऊ शकतात. अगदी वृद्ध व्यक्ती जरी असतील ना तरी ही पोळी ते खाऊ शकतात. इतकी छान खुसखुशीत अशी ही पोळी होते. आणि एकदा या पद्धतीने ही पोळी नक्की करून बघा. काजू बदामामुळे खूप छान टेस्ट येते पोळीला. सारण पण तुम्ही बघू शकता, अगदी आतमध्ये एकसारखं असं सारण पसरलेलं आहे आणि मस्त चविष्ट अशी आपली ही पोळी तयार झाली आहे. साजूक तुपासोबत सर्व करू शकता किंवा नुसतीही खायला खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.